नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग टू ऑल. बघा, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड जी लेखनिक पदाची परीक्षा झाली होती त्याचे जे ॲन्सर की जे आहे ते ॲन्सर की अवेलेबल झालेली आहे. तर उत्तर तालिका कशी बघायची आणि एखाद्या प्रश्नावर जर ऑब्जेक्शन असेल तर ते ऑब्जेक्शन कसं घ्यायचं, ही संपूर्ण प्रोसेस मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर जाऊयात आपण माहितीकडे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वात पहिले आपल्या मोबाईलमध्ये म्हणा किंवा लॅपटॉप, डेस्कटॉप, आपल्याला ब्राउझरमध्ये जाऊन वेबसाईट टाकायची आहे, URL type करायचं आहे pdccb.recruitlive.in. Okay, या वेबसाईटवर आपण गेल्यानंतर हा जो होम पेज जो आहे तो ओपन होईल. इथे तुम्हाला तुमचा जो फॉर्म नंबर जो आहे तो फॉर्म नंबर इथे टाकायचा आहे, पासवर्ड इथे एंटर करायचा आहे, कॅप्चा एंटर करायचा आहे आणि तुम्हाला मग लॉग इन करायचं आहे. ओके, तर ही प्रोसेस सुरुवातीला तुम्हाला कंप्लीट करून घ्यायचं आहे. इथे तुमचा फॉर्म नंबर जो आहे हा फॉर्म नंबर एंटर करा, त्याच्यानंतर तुम्ही इथे पासवर्ड एंटर करा आणि जो कॅप्चा तुम्हाला दिलं इथे जो दिसतोय तो तुम्हाला एंटर करायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. ओके, सर्वांनी ही प्रोसेस सुरुवातीला फॉलो करायची आहे, प्रत्येकाने फॉलो करायचं आहे. त्यानंतर लॉग इन बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन बटन जे दिसतंय इथे तुमचा फॉर्म नंबर, इथे पासवर्ड आणि इथे तुमचं कॅप्चा दिलेला आहे तो एंटर करून लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढील जे पेज ओपन होईल त्यानंतर आपण कंटिन्यू करू. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे आपलं जे युजरनेम पासवर्ड एंटर करून लॉग इन बटनवर क्लिक केलेलं आहे. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर आपलं पुढील जे पेज आहे ते ओपन झालेलं आहे आणि इथे बघा आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट पोस्ट दिसते, PDCCB clerk. Okay, जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसनुसार बघा इथे आपल्याला व्ह्यू डिटेल्सवर क्लिक करायचं आहे. व्ह्यू डिटेल्सवर ज्यावेळेस आपण क्लिक करतोय तिथे आपल्याला पुढील जी माहिती दिसते, जसे की ॲडमिट कार्ड डाउनलोड करणं, view exam credentials, download answer key, answer key query. तर आता आपल्याला सर्वात पहिले जी ॲन्सर शीट जी आहे ती बघायची. तर आपण डाउनलोड ॲन्सर की, डाउनलोड उत्तरपत्रिका यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपली जी PDF जी आहे ते PDF आपल्यासमोर ओपन होणार आहे. ओके, तर PDFमध्ये बघा आपल्याला संपूर्ण माहिती जी आहे ती इथे बघायला भेटणार आहे. जसं मी तुम्हाला इथे शो करतो बघा, आपल्याला कॅन्डिडेटचं नाव वर येईल, त्यानंतर जे स्टेटस आहे कॅन्डिडेट स्टेटस, ते कॅन्डिडेट स्टेटस इथे दिसेल. त्यानंतर एक्झामचं नेम बघा, जसं PDCC bank computer based test झालेली आहे 23 ऑगस्ट 2025. पेपरचं नाव जे आहे तर म्हणजेच आता इथे 1 ते 2.5 दिलेलं आहे, म्हणजे सेकंड शिफ्टमध्ये ही परीक्षा झालेली आहे. अटेम्प्ट नंबर 1, अटेम्प्टेड क्वेश्चन्स किती आहेत, रिमेनिंग क्वेश्चन्स किती आहेत, जे तुम्ही अटेम्प्ट केले असतील तेवढे दिसतील इथे. ओके, चला तर आता संपूर्ण जसं पेपरबद्दल जर बघायचं झालं तर प्रत्येक पेपरला एक, प्रत्येक क्वेश्चनला एक ID देण्यात आलेलं आहे. जसं क्वेश्चन नंबर 1 होतं, क्वेश्चन ID आहे 2508. ठीक आहे, आणि तो कधी किती वाजता अटेम्प्ट केले बघा इथे तुम्हाला ते देखील दिलेलं आहे की बाबा रे किती वाजता तो पेपर अटेम्प्ट म्हणजे क्वेश्चन अटेम्प्ट केलेला आहे. ठीक आहे, तर करेक्ट आहे की इनकरेक्ट आहे ते देखील इथे शो केलेलं आहे. करेक्ट आन्सर काय आहे ते इथे आपल्याला या बाजूला शो केलेलं आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण पेपर जो आहे तो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की काय प्रश्न होता आणि त्याचं करेक्ट आन्सर काय होतं. तर ही संपूर्ण माहिती जी आहे ती तुम्हाला इथे भेटून जाईल. तर अशा पद्धतीने ही जी आपली रिस्पॉन्स शीट आहे विद्यार्थी मित्रांनो, ती रिस्पॉन्स शीट तुम्हाला इथे डाउनलोड करून घ्यायची आहे. आणि जर कुठल्याही प्रश्नामध्ये जर तुम्ही जो प्रश्न तुम्ही या ठिकाणी बघा, ज्या प्रश्नामध्ये तुम्हाला काही डाऊट वाटत असेल तर त्याच्यावर ऑब्जेक्शन कसं घ्यायचं ती प्रोसेस जी आहे ती प्रोसेस आपण आता बघणार आहोत. ओके, तर संपूर्ण पेपर जो आहे 90 मार्काचा जो पेपर आहे तुमचा, तो संपूर्ण 90 मार्काचा पेपर तुम्हाला इथे शो करण्यात आलेला आहे. 90च्या 90 प्रश्न जे आहेत ते तुम्हाला इथे दिसतील आणि कुठलं करेक्ट आन्सर आहे ते देखील इथे बघायला भेटते. ठीक आहे, जसं की इथे दिलं आहे कोणत्या दस्तऐवज संस्थेच्या संचालक मंडळाच्या भूमिका, जबाबदाऱ्या आणि प्रक्रियांचं वर्णन करतोय. तर इथे जसं करेक्ट आन्सर आहे बोर्ड चार्टर, तर ही सेकंड ऑप्शन जे आहे ते तुमचं उत्तर आहे. तर ही पूर्ण माहिती जी आहे ती पूर्ण माहिती इथे आपल्याला देण्यात आलेली आहे. तर हे झालं आपलं आन्सर शीट बघून. अच्छा बघा, जर समजा मला एक जे क्वेश्चन ID 2499मध्ये समजा मला वाटतं की बाबा रे हे प्रश्न जे आहे प्रश्नामध्ये गडबड आहे किंवा आन्सर्स ऑप्शन्स चुकीचे आहेत, तर मला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे फॉर एक्झाम्पल. तर ते ऑब्जेक्शन कसं घ्यायचं ती संपूर्ण प्रोसेस जी आहे ते मी आता तुम्हाला शो करतो आहे. बघा, आपण ज्यावेळेस pdccb.recruitlive.in या संकेतस्थळावर आलो, आपले लॉग इन डिटेल्स एंटर करून आपण लॉग इन केलेलं आहे आणि आपल्याकडे व्ह्यू डिटेल्सवर क्लिक करून आपण या आतमधील पेजवर पोहोचलेलो आहोत. इथे एक तुम्हाला गुगल फॉर्म दिलेला आहे, आन्सर की क्वेरी, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आन्सर की क्वेरीवर आपण ज्यावेळेस क्लिक करतोय त्यावेळेस एक फॉर्म जो आहे तो फॉर्म इथे ओपन होणार आहे.
ओके, जे जे विद्यार्थ्यांची 22 ते 25 ऑगस्ट या कालावधीमध्ये परीक्षा झालेली आहे, ठीक आहे, त्या संदर्भात बघा कुठल्याही प्रकारचे जर तुम्हाला शंका असतील किंवा प्रश्न चुकीचा वाटत असेल तर त्यांनी हा खालील फॉर्म जो आहे तो भरणं आवश्यक आहे, हे आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि संबंधित प्रश्नाच्या समर्थनासाठी कृपया योग्य पुरावा प्रस्तुत करणं गरजेचं आहे. तसेच प्रत्येक प्रश्नासाठी वेगवेगळा फॉर्म भरायचा आहे. आता फॉर्म कसं भरायचं ते इथे बघूयात. आता बघा आपल्याला इथे व्हॅलिड ईमेल ID, तुम्ही जो रजिस्ट्रेशनच्या वेळेस जो ईमेल ID वापरलेला आहे तो टाका. तुमचा जो फॉर्म नंबर आहे तो फॉर्म नंबर इथे एंटर करायचा आहे. उमेदवाराचं संपूर्ण नाव जे आहे ते संपूर्ण नाव इथे एंटर करायचं आहे. आता तुमची परीक्षा समजा 23 ऑगस्टला झाली असेल, 24 ऑगस्टला झाली असेल, तर जी समजा 24ला झाली असेल तर 24 ऑगस्ट सिलेक्ट करा. कोणत्या शिफ्टमध्ये तुमची परीक्षा झाली, first shift, second shift, third shift, properly या ठिकाणी बघा तुमची जी शिफ्ट आहे ती निवडा. जसं एखाद्या व्यक्तीची थर्ड शिफ्टमध्ये एक्झाम झाली असेल तर संध्याकाळी 4:30 ते 4:30 ते 4:30 तुम्ही टाईम निवडा. आणि उत्तरपत्रिकेतील प्रश्न क्रमांक, जसं की बघा आजच्या शिफ्टमध्ये जसं आपण आता एक ॲन्सर की पाहिली तर त्याच्यामध्ये जसं 23 ऑगस्टला पेपर झाला होता, सेकंड शिफ्ट होती ती सिलेक्ट केली आणि क्वेश्चन नंबर 2499 या टाईपमध्ये तुम्ही, जसं मी एक एक्झाम्पल दिलं होतं 2499 IDवाला प्रश्न, तर ते ID टाकून घ्यायचं आहे. प्रश्नातील त्रुटीचा प्रकार काय आहे, प्रश्न चुकीचा होता तर पहिला पर्याय सिलेक्ट करा, सर्व पर्याय चुकीचे आहेत तर दुसरा पर्याय सिलेक्ट करा, अनेक योग्य पर्याय आहेत पण एकच पर्याय विचारलेला आहे तर थर्ड इथे ऑप्शन सिलेक्ट कराल. अपूर्ण प्रश्न असेल, प्रश्नामध्ये उत्तर देण्यासाठी सर्व माहिती आवश्यक माहिती दिलेली नसेल तर हा पर्याय निवडा, किंवा इतर काही वाटत असेल तर इतर निवडा. ओके, आणि त्याच्यानंतर बघा वरील नमूद केलेला प्रश्न क्रमांकाबाबत क्वेश्चन ID तुमचा शंका प्रश्न सादर करायचे. जो 2499 वाला प्रश्न जो होता त्याची जी काही शंका आहे, तुम्हाला काय चुकीचं वाटतंय, ठीक आहे, तर ते या ठिकाणी तुम्हाला ते सादर करायचं आहे. आणि तुमचं उत्तरपत्रिकेमधील जो स्क्रीनशॉट आहे की बाबा रे जो प्रश्न होता ज्याच्यामध्ये कन्फ्युजन होतं तर त्याचं स्क्रीनशॉट काढून त्याची एक PDF बनवा किंवा इमेज देखील चालतोय, मॅक्झिमम 1 MB त्याची साईज असली पाहिजे. ॲड फाईलवर क्लिक करून तो फाईल जो आहे ते अटॅच करा आणि जे प्रश्नाचं उत्तर योग्य वाटतंय त्याचं बघा तुम्हाला या ठिकाणी योग्य उत्तर असलेलं काही त्याचा पुरावा असेल तर तो एखाद्या पुस्तकात बघायला भेटला, इंटरनेटवर बघायला भेटलं किंवा तुम्ही स्वतः त्याचं एक्सप्लेनेशन प्रॉपरली लिहिलं तर त्या गोष्टी करून इथे तुम्हाला ॲड फाईल करायचं आहे. आणि तुमचं शेवटचे स्टेप आहे, तुमचं प्रवेशपत्र जे आहे ते इथे तुम्हाला अटॅच करायचं आहे. ॲड फाईलवर क्लिक करायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा ही प्रत्येक जे जे PDF upload करायचे त्याच्यासाठी ही प्रोसेस असणार आहे. ॲड फाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ब्राउज फाईल्सचं एक ऑप्शन दिसेल, त्या ब्राउज फाईल्सवर क्लिक करून तुम्हाला ती जी फाईल आहे ती तुम्हाला अटॅच करायची आहे.
इथे जसं ब्राउजवर क्लिक केलं, जिथे तुमचं जे काही फोल्डर असेल त्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्ही ती PDF जी आहे ती तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि ती अपलोड होईल आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. तर ही संपूर्ण प्रोसेस आहे विद्यार्थी मित्रांनो आन्सर की क्वेरी फॉर्म भरण्यासाठीची. आणि प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला वेगवेगळे आन्सर की क्वेरी फॉर्म भरावा लागणार आहे, हे देखील लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन अपडेट्स घेऊन मी तुमच्या भेटीला Super Study Corner YouTube चॅनलवर येत राहणार आहे. तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ही व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करा, जेणेकरून बघा कोणाला एखाद्या प्रश्नामध्ये काही ऑब्जेक्शन असेल, काही क्वेरीज असेल तर ते तुम्हाला सबमिट करता येतील. आणि रिस्पॉन्स शीट कसे बघायचे, आन्सर उत्तरपत्रिकेबाबतची उत्तरपत्रिका कशी डाउनलोड करायची किंवा उत्तरपत्रिकेबाबतची शंका असेल तर ते कसं सबमिट करायचं, ती सर्व माहिती मी इथे दिलेली आहे. चला तर थांबूया इथेच. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि विद्यार्थी मित्रांनो Super Study Corner आपलं ॲप जे आहे ते देखील डाउनलोड करा आणि त्यातूनही भरपूर सारं फ्री स्टडी मटेरियल आणि एक्झाम ओरिएंटेड कंटेंट जो आहे तो मिळवा. धन्यवाद.